कधी तुम्हाला असं जाणवलंय का की हात लावला तरी देखील तुमचे केस गळतायत किंवा मग केस विंचरत असताना मूठभर केस हातामध्ये येत आहेत आणि जेव्हा पण तुम्ही आरशात बघता तेव्हा मनामध्ये फक्त एकच भीती निर्माण होते की माझे केस आधीसारखे दाट, काळेभोर आणि मजबूत होतील का? जर तुम्हाला देखील अशीच समस्या असेल ना तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम गोल्डन चान्स आहे, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी तीन साध्या पण अगदी शक्तिशाली घटकांनी तयार होणारं नैसर्गिक असं hair growth ऑइल, ज्यामध्ये आपण नारळाचं तेल, कढीपत्ता आणि methidana वापरणार आहोत. हे तिन्ही घटक जेव्हा पण एकत्र येतात ना तेव्हा जे काही पोषण मिळतं ते पोषण तुमच्या महागड्या प्रोडक्ट्समध्ये देखील मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपलं आजचं हे ऑइल तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा आणि रिझल्ट देखील माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला तर मग बघूयात आपण हे ऑइल कसं बनवायचं. बघा, सगळ्यात पहिल्यांदा एका पॅनमध्ये किंवा जे कोणतं भांडं तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये साधारणतः चार ते पाच चमचे तुम्हाला कोकोनट ऑइल घालून घ्यायचे. आणि कोकोनट ऑइल घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यामध्ये दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालायचा आहे, ते म्हणजे कढीपत्ता. बघा, कढीपत्त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात आणि व्हिटॅमिन्स असतात, ज्यामुळे काय होतं, जर तुमच्या अकाली केस पांढरे वगैरे होत असतील ना तर ते काळे होण्यासाठी मदत होते आणि जर एक्स्ट्रीम लेवलचा हेअरफॉल तुम्हाला होत असेल ना तर तो देखील कंट्रोलमध्ये येण्यासाठी आपल्याला कढीपत्ता खूप जास्त प्रमाणात हेल्प करत असतो. आता बघा, आपल्याला कढीपत्ता आणि आपलं कोकोनट ऑइल म्हणजे खोबरेल तेल गॅसवरती ठेवायचं आणि अगदी कमी गॅसवरती गरम करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपला तिसरा घटक म्हणजे methidana याच्यामध्ये ॲड करायचा. आणि आता आपल्याला हे सगळे घटक अगदी गोल्डन कलरचे होईपर्यंत व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. लक्षात ठेवा, गॅसवरती जेव्हा आपण हे इन्ग्रेडियंट ठेवतो ना तेव्हा लक्षात ठेवायचं की हे जळणार वगैरे नाही, नाहीतर तुमच्या केसांसाठी जे काही पोषक तत्व असतात ना ते सगळे काही निघून जातील. बघा, साधारणतः पाच मिनिटे इथं छान असं हे तेल गरम करून घेतले आणि त्यानंतर हे आपलं तेल रेडी देखील झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि आपण बनवलेलं तेल आहे ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. बघा, इथं दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि त्यानंतर आपलं तेल एकदम रेडी झाले. तर आता हे रेडी झालेलं तेल आपल्याला गाळून घ्यायचंय. तर तुम्ही एखाद्या स्ट्रेनरच्या साहाय्याने किंवा मग सुती कापड जर तुमच्याकडे असेल ना तर त्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं गाळून घेऊ शकता. आणि बघा, आता गाळून झाल्याच्या नंतर अगदी मॅजिकल असं हेअर ऑइल इथं तयार करून झालेलं आहे. पण लक्षात ठेवा, याच्यामध्ये आणखी थोडंसं मॅजिक जर तुम्हाला ॲड करायचं असेल ना तर आणखी एक घटक मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल.
जेव्हा पण तुम्ही व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल या तेलामध्ये ॲड कराल ना तेव्हा तुमचे केस आणखी जास्त मजबूत आणि चमकदार होण्यासाठी खूप जास्त हेल्प करणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, तुमच्या या तेलामध्ये तुम्ही अगदी निशंकपणे म्हणजे मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल ॲड करा, कारण याचे रिझल्ट ना अप्रतिम आहेत. आणि त्यानंतर व्यवस्थित असं तेल मिक्स करून घ्या आणि त्यानंतर आता हे तुमच्या केसांवरती अप्लाय करण्यासाठी अगदी रेडी झालेलं आहे. मी इथं दोन ते तीन वेळाच्या वापरासाठी तेल बनवलंय. जर तुम्हाला फ्रेश करायचं असेल तर तुम्ही फ्रेश करून देखील यूज करू शकता किंवा मग तुम्हाला जर टाइम वगैरे भेटत नसेल तर तुम्ही हेच ऑइल दोन ते तीन महिन्यांसाठी देखील एकाच टायमिंगला बनवून ठेवू शकता. हे खराब वगैरे काहीच होत नाही किंवा याच्यामधील जे काही पोषक तत्व असतात ते देखील अजिबात कमी होत नाहीत. फक्त लक्षात ठेवायचं, हे ऑइल जेव्हा तुम्ही तयार करताना तेव्हा पूर्णपणे थंड करायचं आणि थंड झाल्याच्या नंतर एखादी काचेची बॉटल किंवा मग काचेची डब्बी जर तुमच्याकडे असेल ना तर ती घ्या आणि त्याच्यामध्ये तुमचं ऑइल स्टोअर करून ठेव ठेवू शकता. जेणेकरून काय होईल, काचेच्या बॉटलमुळे तुमचं जे ऑइल आहे ना ते दोन ते तीन महिन्यांसाठी अगदी उत्तमातल्या उत्तम प्रकारे स्टोअर केलं जाईल आणि सगळे काही जे पोषण आहेत ना ते तुमच्या केसांना मिळतील. बघा, मी देखील इथं एका छोट्याशा बॉटलमध्ये, छोट्याशा डब्बीमध्ये ऑइल स्टोअर करून ठेवलंय आणि आता हेच ऑइल मी दोन ते तीन वेळासाठी वापरणार आहे. चला आता आपण बघूयात की हे ऑइल कशा प्रकारे तुम्हाला केसांवरती अप्लाय करायचंय. बघा, ऑइल अप्लाय करताना आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय, केसांचे छोटे छोटे पार्टिशन करायचे. त्यानंतर हलक्या हाताने स्कॅल्पवरती तेल लावून घ्यायचं आणि नंतर व्यवस्थित असं मसाज करायचं. आणि लक्षात ठेवा, स्कॅल्प बरोबरच तुम्हाला तुमच्या केसांच्या पूर्ण लेंथवरती देखील ऑइल अप्लाय करायचंय आणि पाच ते सात मिनिटं छान असा मसाज करायचा. आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हटलं तरी हेअर वॉश करू शकता किंवा मग दोन ते तीन तास केसांवरती ऑइल ठेवून देखील हेअर वॉश करू शकता. बघा, तुम्हाला दोन ते तीन वापरांमध्येच अप्रतिम असे रिझल्ट भेटतील. चला तर मग नक्की वापरून बघा आणि जे काही रिझल्ट भेटतील ना ते माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेमेडी मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असते आणि त्यामुळे तुमच्या केसांना खूप जास्त फायदा होणार आहे हा माझा शब्द आहे. त्यामुळे आपली ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रिझल्ट माझ्याशी कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.